सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप 10 न्यूज दिनांक 4 डिसेंबर 2024, powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. विधानसभा निवडणुकीचे निकाल संशयास्पद, सामाजिक संघटनांचे कराड आत्मक्लेश आंदोलन. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीतील ज्या पद्धतीने निकाल लागले आहेत तो संशयास्पद आणि संभ्रम निर्माण करणारे आहेत. या संदर्भात पुणे येथे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाडाव यांनी आत्मक्लेश आंदोलन केले. या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी कराड येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीसमोर विविध सामाजिक संघटनेच्या वतीने आत्मक्लेश आंदोलन करण्यात आले. या आंदोलनास विविध सामाजिक संघटनांनी पाठिंबा दिला आहे. तसेच प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. दिवसभर ढगाळ वातावरणामुळे थंडी झाली गायब, किमान तापमान 20 अंशावर. फेंग चक्रीवादळाच्या परिणामामुळे महाराष्ट्रातही थंडी गायब झाली आहे. सातारा जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून थंडीचा कडाका कमी झाला आहे. तापमानाचा पारा वाढला असला तरी ढगाळ वातावरण कायम आहे. हवामान विभागाने काही ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवला आहे. मात्र मंगळवारी पाऊस बरसला नसला तरी ढगाळ वातावरण कायम होते. वारंवार बदलणाऱ्या वातावरणामुळे हॉस्पिटलमधील रुग्णांची संख्या वाढत आहे. दुसरीकडे पिकांनाही हवामानाचा फटका बसणार असल्याने अनेक जिल्ह्यातील शेतकरी चिंतातूर झाले आहेत. खंबाटकी नजीक एस कॉर्नरवर भरधाव टँकरची 3 वाहनांना धडक, दोघे जखमी. पुणे सातारा महामार्गावरील खंबाटकी बोगदा उतरून पुण्याच्या बाजूला जाताना तीव्र उतारावरील एस कॉर्नरजवळ पाठीमागून भरधाव येणाऱ्या टँकरने 3 वाहनांना ठोकरले. झालेल्या अपघातात दोघे जखमी झाले असून लॅपटॉप घेऊन निघालेला टेम्पो कॅनलमध्ये जाऊन पडला. दवाखान्यात नेण्याच्या बहाण्याने साताऱ्यात वृद्ध महिलेची चोरांकडून फसवणूक, 65 हजारांचा ऐवज केला लंपास. शहरातील 7 स्टार इमारतीच्या पायरीवर बसलेल्या वृद्ध महिलेस दवाखान्यात नेतो असे सांगून दोन अनोळखी इसमांनी तिच्या गळ्यातील सोन्याची जोंधळी, मण्याची माळ व कानातील फुले पिशवीतील पाकिटात ठेवण्यास सांगून हे पाकिट नेऊन फसवणूक केली. वत्सला साहेबराव जाधव, वय 74, राहणार मल्हारपेठ, सातारा असे फसवणूक झालेल्या महिलेचे नाव आहे. वाठार स्टेशन येथे पोलीस स्टेशन नजीक सोने चांदी कपड्याच्या दुकानात चोरी. वाठार स्टेशन पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर मुख्य रस्त्यावरील वस्तीत असलेल्या कपड्याच्या व सोन्याच्या दुकानाचे शटर सोमवारी दिनांक 2 डिसेंबर रात्री तोडून चोरट्यांनी सुमारे 3.75 लाख रुपयांचा ऐवज लंपास केला. पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या तिरुपती कलेक्शन व सह्याद्री ज्वेलर्स या दुकानाची शटरची कुलपे चोरट्यांनी सोमवारी रात्री कटावणी लाकडी बांबूच्या साहाय्याने तोडली. त्यानंतर चोरट्यांनी दुकानाबाहेर असलेल्या वीज व सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे कनेक्शन तोडून ज्वेलर्सच्या दुकानातील तिजोरी फोडण्याचा प्रयत्न केला. मात्र ती न उघडता आल्याने काचेच्या कपाटात ठेवलेल्या लहान मुलांच्या सोन्याच्या अंगठ्या, सोन्याची मोड, कानातील टॉप्स, चांदीचे पैंजण, चांदीच्या मूर्ती, करंडा, चांदीचे कडे असे 2,38,000 रुपयांचे दागिने, तिरुपती कलेक्शनच्या गल्ल्यातील 25,000 रुपये रोख, चांदीची नाणी, स्वेटर, बनियान, जर्किन, ब्लँकेट, जीन्स पॅन्ट अशा 1,47,000 रुपये किमतीच्या वस्तू चोरून नेल्या. नियमबाह्य कर्जवसुली करणाऱ्या बँक, पतसंस्था, फायनान्स विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच आंदोलनाचा इशारा. काही सरकारी बँका, पतसंस्था तसेच फायनान्स यांच्याकडून गोरगरीब कर्जदारांकडून शासनाचे नियम डावलून दहशत माजून कर्जाची वसुली केली जात असल्याच्या तक्रारी होत आहेत. ही पद्धत चुकीची असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संबंधितांना सूचना कराव्यात. नियमबाह्य कर्जाची वसुली करताना बँका, पतसंस्था किंवा फायनान्स कंपनी निदर्शनास आल्यास त्याच्या विरोधात आंदोलन केले जाईल, असा इशारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचचे संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते यांनी पत्रकाद्वारे दिला आहे. शॉर्ट सर्किटमुळे वडगाव हवेली, तालुका कराड येथे ऊस जळाला. वडगाव हवेली, तालुका कराड येथे उसाला शॉर्ट सर्किटने आग लागून 1 एकरातील ऊस जळाला. यामध्ये शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले. जालिंदर पांडुरंग जगताप या शेतकऱ्याचा आडसाली लागण्याचा 1 एकरातील ऊस शॉर्ट सर्किट होऊन जळाला. सदरच्या ऊसाला लवकरच ऊस तोडणी येणार होती, परंतु अगोदरच शॉर्ट सर्किट होऊन ऊस जळाल्याने जगताप यांचे नुकसान झाले आहे. जगताप यांच्या शेताच्या बांधावरती डीपी असून हा डीपी चुकीच्या पद्धतीने बसवला आहे. त्यामध्ये जगताप यांचे सुमारे 1 लाख रुपयांचे नुकसान झाले असून त्यांनी कार्यकारी अभियंता कराड ग्रामीण व सहाय्यक अभियंता वडगाव हवेली यांना पंचनामा करून नुकसान भरपाई भरून देणे याविषयी लेखी अर्ज केला आहे. कराड कृषी प्रदर्शनाची तयारी अंतिम टप्प्यात. कराड शेती उत्पन्न बाजार समितीच्या वतीने कराड येथे होत असलेले स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक पशुपक्षी प्रदर्शन व कृषी महोत्सव शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर पासून सुरू होत आहे. प्रदर्शनाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. प्रदर्शनासाठी 4 डोम उभारण्यात आले आहेत. त्यामध्ये विविध स्टॉलची रचना करण्यात आली आहे. वारुंजी, तालुका कराड येथे विहिरीत पडून चिमुकलीचा मृत्यू. मामाच्या गावाला आलेल्या चिमुकलीचा घरामागील विहिरीत पडून मृत्यू झाला. वारुंजी, तालुका कराड येथे सोमवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. याबाबतची नोंद कराड शहर पोलीस ठाण्यात झाली आहे. ओवी विश्वास जाधव, वय 4, मूळ राहणार तासवडे, तालुका कराड, सध्या राहणार वारुंजी असे दुर्घटनेत मृत्यू झालेल्या चिमुकलीचे नाव आहे. अंडीचे प्रमाण वाढल्याने अंड्याच्या दरात मोठी वाढ. सकाळच्या नाश्त्यापासून रात्रीच्या जेवणापर्यंतच्या कोणत्याही वेळेस खवय्यांसाठी आवडीचा खाद्यपदार्थ असलेली अंडी प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय ठरत आहेत. अपवादात्मक परिस्थितीत का होईना, पण अंड्याच्या वेळेला शाकाहारी वर्ग आणि रोजच्या धावपळीच्या जीवनशैलीत झटपट पण पौष्टिक आहार पुरवण्याच्या अंड्याच्या गुणधर्म यामुळे अंडी खाणाऱ्यांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होत आहे. अंडीचे प्रमाण वाढल्याने अंड्याच्या दरात वाढ झाली आहे. अंडे 7 रुपयांना मिळत असले तरी देशी अंड्याने मात्र 10 रुपयांवर मजल मारली आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.